हा अरे कोयती आणा पाहिजे होती, अवघड वाट आहे एकदम.
हे टाकताय का रात्रीचा?
बघा असलं डेंजर वाकून वाकून कुठे धांदरला होतास? कुठ?
जाळी काय बोलतात ती काटेरी विहीर.
हो हो नाही केवढ्या बघ.
बघा खेकडेच खेकडे आहे, ह्याच्यात जरा बऱ्यापैकी लागल्या. तर चला इकडे वाटे लावलेले आहेत.
बांधा बांधा.
आता आपल्याला किती 7-8 डबे, 1 2 3 4 5 6 7, 7 डब्यामध्ये 7 वाटे लागले तिकडे. त्याच्यामध्ये आपल्याला कोंबडीची आतडी टाकायची आहे.
ए पाहिजे वाटा.
हे जाम वास यायला लागला आहे. हा अरे जास्त वास येतो तेव्हाच जास्त भेटतात ना रे.
बाण बाण त्याला बाण.
हा आर्यनला माहिती आहे ना,
मोरीचा मस्त मस्त.
कोणी खेकडे नाक दाबून येतील आतमध्ये डब्यात.
टाकती एकटी टाक,
हे अक्की नको, एवढी नको टाकू. हे कसे वाटे लावलेले तिकडे.
त्याच्यात पण टाक जरासं,
खालची बाजा पाहिजे होत, आता खालच्या बुरमटणार सगळे.
याच्यात पण टाक.
तुम्हाला काय वाटे पाहिजेत? हे वाटा घेऊन जा
ये इकडे
हा चल त्याच्यात टाक.
व्यवस्थित, त्याची गाठ बसली पाहिजे.
जोरात
जोरात बांधून ठेव, नाही तर खेकडे फाडतील.
रुंजा आहे का विचारला ना त्याने.
हे बघा सगळ्यांच्या वाट्यावरती कमी जास्त कमी जास्त लावला नाही बाईने. अरे
तुला पाहिजे असेल तर घे.
आणि सर्व डब्यांना बघा ह्या अशा बॉटल लावलेल्या आहेत, उलट्या फाडून लावलेल्या आहेत, म्हणजे खेकडा याच्यात गेला की बाहेर येणार नाही. हे बघा सगळे. आणि त्यांना मेन
ते बाहेर कसे काढणार, बाहेर कसे काढणार ते पण सांग.
हे नंतर खोलायचं.
आणि ते दुसरा बघ नवीन एक जुगाड आहे पुढे, हा शेवट.
कोणता तो डायरेक्ट आहे ना, हा
झाकण नसलं तर
हे हे काढायचं.
एक आहे साईडला ठेवलेला आहे त्याला. हे इकडून ओपन करून खेकडे बाहेर काढायचे ह्या साईडने. हे अर्धं एवढं फाडलेलं आहे. आता हे बघा इकडे पण आहे ही अशी बॉटल.
पायपाचं पाहिजे, पायपाचं इकडे बघ.
नाही लागत बघ.
हा रे ही स्प्राईटची वगैरे बॉटल असते ना, 2 लिटर.
हा 2 लिटर 2.5 लिटरची असते ना, त्याच्यामध्ये ते हे पुढलं झाकण असतं ना, त्याच्या खाल्लं ते कट करायचं.
हा झाकणाचं इकडे हे झाकण काढायचं आणि हे असे त्याचे स्लाईस करायच्या आणि हे असं झाकण बांधायचं त्याचं. म्हणजे ही जी बॉटल आहे ना एकदम कडक असते, याच्यातून कशी माहिती खेकडे बाहेर नाही पडत. आणि बिसलरीची असली ना तर अशी नरम असते ती. आणि आर्यन इकडे सगळ्यांना खाणं टाकतोय खेकड्यांना. आहे बरोबर आहे ना?
याच्यात टाक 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 याच्यात टाक, याच्यात
हे घे, हे लाव. हे टाकलं ना, टाकलं
ह्याच्यात टाकलंय.
टाकला.
ना. चला पर्याला जाऊ लावायला.
पानं उचलते आता.
हा बाबानू, हो तुम्ही पकडले होते असे खेकडे कधी?
तर पर्यंत कसं
तेव्हा ते पारे घेऊन जायचे ना, पारे. आणि ते
हातातून पकडलं असेल ना हो?
रात्रीच.
आणि दिवसाच्या खेकड्या पकडायची. आता ही सर्वात सोपी पद्धत, रात्रभर लावून ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी जाऊन काढायचे.
नाही, त्याची गरज नाही तुला. कोण
कसरुंड बघा कसला आहे, एकदम काळा काळा आहे.
मागे
आता कसरुंडी सुरुवात होतील यायला.
झाले बरोबर.
नाही.
कसला बघा चालतोय तो, खतरनाक दिसतोय एकदम.
प्रवीण आहे, प्रवीण आहे, प्रवीण.
दोन डबल गेले.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आमच्याकडे मस्तपैकी असा भन्नाट असा प्लॅनिंग झालेला आहे आमचा पोरांचा. हे बघा, सगळे हातात सगळ्यांच्या बघताय डब्बे आहेत. तर आज आम्ही चाललेलो आहे पर्याचे खेकडे पकडायला, ते पण डब्बे लावून. आता डब्यामध्ये सगळं आम्ही ते भरलेलं आहे, जे खेकड्यांना जे खायला पाहिजे ना ते सगळं टाकलेलं आहे आतमध्ये. आणि आता जाऊन पर्याला जरा आहेत ना डबे चेपू आणि संध्याकाळी जाऊन काढू, नाहीतर उद्या काढू, दोन वेळा काढू.
इथं ठेव नंतर ने. आमच्या इथं ठेव कुत्री. इथं ठेव, खाली ठेव त्या कट्ट्यावर.
बघूया त्यामध्ये खेकडे आपल्याला किती भेटत आहेत ते.
नंतर ने, नंतर ने.
आणि आता जे खेकडे भेटतात ना, भरलेले खेकडे असतात एकदम.
अरे याकडे दे.
आणि गावाला आहे ना पहिल्या पावसाळ्यातले जे खेकडे भेटतात ना, पकडायला मजा येते, पण खायला एवढी चव नाही लागत. गणपतीनंतर आपण जेव्हा खेकडे पकडायला जातो ना, एकदम भरलेले खेकडे, पेंदे वगैरे, त्यांचे पाय पण मजबूत असे भरलेले असतात.
मरी गावतात.
तर आज आम्ही चाललेलो आहे खेकडे पकडायला. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील आज आम्ही किती खेकडे पकडतोय ह्या डब्यामध्ये.
म्हणजे आपल्याला
तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. हे बघा, आपले सगळे फंटर आहेत. वाट बबलू, राख्या इकडे, अजून तिघंजण पुढे गेलेत. काय तर ठरवा कुठून जायचं ते. हे कुठल्या पर्यावर जायचं आहे
केतकीच्या बाहेर लावायचं की
तुम्ही बोलाल तिकडे आता. ये मी इथंच आपटलो होतो.
नाही, नको.
<laughs> चला मस्त, इकडून खाली जरा उतार आहे, जरा सांभाळून जायला लागतं इकडे वाट, जरा पाय स्लिप खातो. आणि गेल्या वर्षी का काहीतरी त्याच्या आधी मी पडलो होतो इकडे, जोरात आपटलो होतो. चला जाऊया पटापट पर्याला आणि डबे लावून घेऊ. हे बबलू, यावर्षी किती खेकडे पकडले रे? खरंच खरं सांगा.
मी रविवारपासून जायला लागलो.
हां, पण त्याच्या आधी भरपूर आणली ना पकडून
रविवारपासून जायला,
ए, रविवारपासून पण सतत आहे.
त्याच्या आधी.
रविवारपासून पण एक दिवस सोडलाही नाही, दररोज
हां
हा.
जायचं.
चला, आपण पर्यामध्ये आलेला आहे आणि आर्यन गेलाय पुढे डब्बा घेऊन. तर एक डबा आपण इथे लावणार आहोत. हे बघा, इथे ह्या डबामध्ये एक डब्बा, कारण इथे खेकडे भेटतातच भेटतात. हा ना रे आर्यन, आम्ही जेव्हा जेव्हा पण लावलेत ना या डबामध्ये खेकडे भेटतात. आता पाण्याचा फ्लो बघा जरा कमी आहे आणि असाच पाहिजे, जास्त पाऊस वगैरे पडला तर डबे वगैरे वाहून जायचा चान्सेस असतात. थांब ना 2 मिनिटं थांब, मी येतो तिकडे. मेन आहे ना ही रस्सी, रस्सी पाहिजे मजबूत. त्यामुळे ह्या पालकांना ना बांधून ठेवायचं. कोल्यांची घरटी भरपूर आहे तिकडे, ती सगळं डोक्याला लागतात.
आता वरती ठेवू का त्याच्या?
हम्म.
तर माझ्यापेक्षा जास्त आहे ना आर्यनला माहिती आहे. आता ही मुलं आहेत ना येतात इकडे खेकडी पकडायला. हे आमच्या इकडचा पर्या बघा, काळे काळे दगड आहेत पर्यांना. आणि असं जरा पाणी कमी आहे. आम्ही तर मागे पावसाळ्यात खेकडी पकडायला आलो होतो, असं साईडनी बघत जायचं, खेकडी दिसतात इकडे तिकडे. आणि जरा सांभाळून चालावं लागतं कारण ह्या दगडी थोड्या स्लिपरी आहेत, घसरायला होतं. काय झालं रे? लावला?
एक वर लाव ना.
इकडे एकच लावला. डेंजर, पोरं वाट काढत चाललेत.
तिथे खालची पडायला चालू आहे.
आ जाळी आहे, जरा सावकाश सांभाळून जावं लागतं. असं अडकायला होतं. हे बघा, हाय तोडून ठेव, तोडून ठेव, आपल्याला रात्रीला फिरायला जरा बरं पडेल. आणि आता ह्या पाऱ्याला लावलेल्या आहेत दोन भरण्या, आता बाकीच्या आहेत ना त्या दुसऱ्या पाऱ्याला लावायच्या आहेत.
त्याचा आयन पडलाय.
चला.
येताना कोयते आणायला पाहिजे होती.
हा अरे कोयती आणायला पाहिजे होती, अवघड वाट आहे एकदम.
हे सांगताय का रात्री रात्री याच्यावर दिसणार नाही.
बघा असलं डेंजर, वाकून वाकून जायला लागतं.
बी आहे.
हो
रात्री मी इथे बसतो, तुम्ही केतकीला जावा आहे ना असं
मी पण दाखवतो धानदार लोक सोबत इथे इथे सुद्धा धानदार लोक
बटरंग गेला कुठं?
कुठं कुठं रे, कुठं धांदरला होतास? कुठ?
जाळी काय बोलतात ती काटेरी वेल असते ती.
हा अरे ती लागली ना वरवाटा निघतो. हा मग जरा बघून जावं लागतं, वाट लय डेंजर आहे. ए खालती हे आहे रे, हे ही वेळ आहे. त्याच्यानंतरचा पुढचा पर्याय तो केचकीचा पर्याय. तर त्या केचकीच्या पर्यायाला जाऊन आता बाकीचे डबे लावू. वाटा अवघड आहेत एकदम, हे बघा जरा सांभाळून जावं लागतं.
रात्रीचं कुठं?
आणि आम्ही रात्रीचे कसे इथून खेकडे पकडायला येतो आम्हाला माहिती आहे, पण ती मजाच वेगळी आहे इकडे पर्याला रात्रीचे खेकडे वगैरे पकडायला. हो डेंजर.
बुलबुली काय इथे
बुलबुडीत आहे हा भाव्या वरून चाललाय.
या साईडची त्या अजून
आधी उतरून घेऊया, नाही तर पडायचो आपण.
डेंजर वाट आहे, डेंजर. पोरं गेली पुढे. रात्रीचा काय तो रस्ता कळत नाही एवढा. धडपडत धडपडत तिकडे पर्याला खेकडे पकडायला मजाच वेगळी. आता बघूया आज किती खेकडे भेटतात आपल्याला. तुम्हाला पण बघायला भेटतील. मस्त मोठे मोठे खेकडे भेटतात. चला बबलू आता डब्बा लावतोय. हे बघा असा त्याला डब्याला ना व्यवस्थित त्या तोंड खाली दाबून ठेवायचं ना रे, तोंड मेन जमिनीला लागला पाहिजे. आणि असं दगड्यांचं चेपण मारायचं, म्हणजे कसा डबा वाहून जाऊ शकत नाही. किती पाण्याचा फ्लो आला ना तरी जाणार नाही. आता इथे बांधून ठेवला ना ह्या वेलीला, त्यांना मेन आहेत ना अशा रश्शा वगैरे लागतात. ह्या रश्शा मजबूत असतील ना तर डबे आपले वाहून जात नाहीत. आणि बाकीचे आमच्याबरोबर आले ते मागे बघा किती राहिले, प्रवीण, राख्या, अजून हा आपला प्रितेश पण ॲड झालाय. हा असा पर्याय आहे. आता पावसाळ्यामध्ये हा किती भरून वाहतो, म्हणजे पाणी भरपूर असतो, प्रेशरने पाणी असतो एकदम. खालती बघा काय डेंजर आहे एकदम उतरायला, कड्यासारखं आहे. आणि पोरं खाली गेली.
तू केलास काय फोन?
हा अरे फोन फोन डेंजर आहे. हो तू सावकाश ये, सावकाश ये. <laughs> झाला झाला बा उतार झाला. आणि धबधबा बघा. हे आंघोळ करायला पाहिजे होती रे. हा हे आंघोळ करूया काय?
नको नको नको.
हा मस्त धबधबा आहे. त्याला पहिले डबे लावून घेऊया, नाही तर काळोख व्हायचा त्या पर्यायाला जायपर्यंत. आणि ह्या अशा ढवामध्ये खेकडे असतात, साईडने लावून ठेवायचे फक्त डबे. मोठे मोठे खापरा भेटतात इकडे, आणि तेवढे काटे पण असतात, जरा सांभाळून जायला लागतं. चला इथे एक डबा लावतोय आपण.
जाऊ दे जाऊ दे,
हे बघा
ते त्यातच येणार.
डबा लावायची टेक्निक बघा.
मासा आले, मासा
मासा आहे.
मासे आलेत, मासे आहेत.
आले.
अरे ते मासे आहेत ना, आपले पाय चावत राहतात ना, पायाला चावत राहतात. एक्स्ट्रा मांस जे आलेलं असतं ना ते खात राहतात. हे बघा असं तोंड आहे ना दगडाच्या बाजूने करायचं आणि थोडं खाली पाहिजे तोंड,
बस एवढा बस.
चांगलं आहे.
आणि वरती एक मोठा दगड ठेवून द्यायचा. आणि मेन ही रश्शी आहे बांधून ठेवायची.
मासा आलं.
जरी तो डब्बा बाहेर आला ना पाण्याने, पाण्याच्या फ्लोनी, तरी त्या रश्शीला अडकून राहतो, कुठे जात नाही डब्बा आपला.
ए गाणं
रश्शी मेन मजबूत पाहिजे.
आयला ना.
हो हो खतरनाक. चला 3 डबे अजून लावून घेऊ वरती. चला इथे आपण कितवा डबा लावतोय? 2 डबे उरले, 5वा डबा आपण इथे लावतोय ह्या ढवामध्ये. असे ढव पाहिजेत. आणि अशा हातातून छत्रे, सॉरी हातातून चप्पल.
चप्पल नाही घेतल्या तेव्हा.
हा <laughs> आणि मी चपलीनेच फिरतोय, आर्यन पण डेंजर काम. चला इकडे एक डबा लावू. आता मेन हे डबे लावलेले आहेत ना, आपल्या लक्षात पाहिजे कुठे कुठे लावलेत ते.
मग तसे त्या त्या ढवात यायचं आणि डबे काढायचे आणि बघायचे किती खेकडे आहेत आणि परत मग चपून ठेवणार. रात्री आम्ही येणार, बघू किती खेकडे भेटतात ते, आणि नंतर मग सकाळी फायनली डबे घेऊन जाऊ.
लावची इथं जरा डबा टाक, हे टाक, दगड टाक, दगड दगड.
जे पण भेटेल ते बघू आपण या व्हिडिओमध्ये. आणि या पर्याला वगैरे आम्ही येतो ना इकडे, तर पायाला वगैरे काय ना काहीतरी लागतं सगळ्यांच्यात ना रे. वरबाटे येतं वरबाटे, कारण मधून मधून आहे ना उतरायला भेटत नाही, मग जंगलातून रस्ता काढायला लागतो. असा ह्या पर्यामध्ये आल्यानंतर खेकडे पकडायची एक आठवण काय ना काहीतरी राहतेच. थोडं ढोपर फुटतं, काय ना काहीतरी होतं, पण वरबाटे येतात सगळ्यांनाच. आता आले तर झोंबा लागलेत. तिकडे भावे आहे, हे बघा इकडे एक डबा लावलेला.
समाज झाले.
हे बघा, काय काय जणांना ना खेकडे आवडत नाहीत, पण पकडण्याची हौस असते. त्यातलाच आमच्याबरोबर एक माणूस आलाय. हा बघा, <laughs> खेकडे खायला एवढा हौशी नाही, पण पकडायला हौशी आहे. भाव्याच्या हस्ते लागतोय सहावा डबा. खेकडे भेटू देत रे. हे गारानं घाल, हे आर्यन गारानं घाल देवाला.
भेटणार भेटणार.
देवा एवढ्या दगडी उचलतोय, दोन दोन तरी वाटणीला येऊ देत आम्हाला. <laughs> आणि पालकांडाला बांधून ठेवायचं. हे आहेत ना आर्यन, भाव्या आणि बबलू, इकडे आता गावाला राहतात ते, त्यांना कुठे खेकडे भेटतात कुठे नाही, कुठल्या ढोहात लावायचा डबा सगळं माहिती आहे. हा, हे काय आठवण. ओके, इथे आपण डबा लावलाय. काय ना काहीतरी खुणा सोडत जायचं. जास्त दगड वगैरे असते ना, पाणी साठलेलं असतं, शांत पाणी असतं, तिथे खेकडा असतो.
टाक बस टाक.
इथे येते येते इथे.
हे बघा. <laughs> हे किती मोठा होता. अरे ए त्यालाच घ्यायचं ना डब्यात. <laughs> इकडे कुठेतरी बेडूक निघाला मोठा.
अरे पिशवी मी ठेवतेस काय तिकडे ठेवतोस मेन
<laughs> तुला काय वाटलं, ए खेकडा खेकड्या मुडी मारला. <laughs> डबा लावायच्या आधी खेकडा कुठून आला?
मासं यायला
गावात हे पडतोय.
नाही.
हा, हे झाडामुळे सगळं वाचलंय, नाही तर हे कधी आरायला टाइम नाही लागणार खाली. हे बघा, चला शेवटचा डबा तो लागला की आपण घरी जाऊ आणि त्यानंतर मग रात्री आम्ही येणार आहे. बघूया रात्री शूट करायला भेटेल की नाही, कारण चालायला जमत नाही या पर्यामध्ये आणि त्यात कॅमेरा वगैरे पकडायचं बोललं ना तर भरपूर अवघड होतं.
येऊ का?
तर बघूया, नाहीतर आपण सकाळी तर येणार आहे फायनली, ते आपण बघू. टोटल खेकडे किती भेटणार ते तुम्हाला मी दाखवणार या व्हिडिओमध्ये. आणि काय मजा असते इकडे जबरदस्त. संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही पर्यामध्ये डबे लावतो आहे. हे बघा, एक नंबर.
आवडतं काय?
हे आंघोळ करूया काय? आंघोळ करूया. अरे म्हणजे रात्री आपल्याला इथून जायचंय वरती, डेंजर काम आहे. कुठून आहे वाट? हे इथून साईडनी.
उधर ठेव रशी.
फुल एकदम ॲडव्हेंचर ॲडव्हेंचर, एकदम ट्रेकिंग आहे.
प्रॅक्टिकल.
आणि हा रात्री अनुभव भेटणार आहे. मोबाईल घेऊन नाही येऊ शकत मी इथे चढायला.
आम्ही आणले आम्ही आणले आता फोन.
हा आणलेला. तर मित्रांनो, आम्ही 7 डबे लावलेले पर्याला आणि आता आम्ही घरी जातो. आणि हा कंटिन्यू व्हिडिओ नंतर आपण करू जेव्हा घ्यायला येऊ तेव्हा. आणि त्यामध्ये खेकडे किती निघत आहेत ते आपण बघू ह्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चला जाऊया, काळोख पण झाला आणि निघू फटाफट. हे बघा अवघड वाट आहे आणि जाऊ फटाफट आणि बघूया किती खेकडे भेटत आहेत ते. चला मस्त आनंद घ्या गावच्या पर्यातले खेकडे पकडण्याचा. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आर्यन हाय. आणि सकाळचे 6 वाजलेत आणि आम्ही जे काल डबे चेपले होते ते आता काढायला आलेले आहे. आणि बघू त्यामध्ये खेकडे कितीशे आहेत.
मोठ्यांचा त्याच्यात असतो जरा मोठ्या जरा मोठ्या आहेत.
लागले आहेत.
खाली दाखव.
मोठे आहे.
हम्म.
<laughs> भाव्या बोलतो मोठे आहेत. हा दिसतात, हा इथे पॉइंटनी दिसतात. आहेत जरा बरे लागलेत. चला आता दुसरा डबा काढू जाऊन.
ते कधी बांधलं रे इथं? कधीच बांधलं लवकर.
थोडा काळोखच आहे अजून, अजून एकदम उजडलंय नाही, पण 6 वाजून गेलेत. आणि आता आपण आलेलो आहे जो दुसरा डबा जो मी लावला होता तर तो काढायला. त्यामध्ये आता बघूया कितीशे खेकडे लागलेत. बघा आर्यन गेला होता काढायला. हाय काय जड जड लागतोय म्हणजे हाय. हाय हा एक दोन मोठे आहेत आणि बाकीच्या लहान आहेत.
एकच मोठं एक
आहेत 5-6 आहेत ह्याच्यामध्ये. काल तर व्यवस्थित गेलो होतो आणि आता ह्या जंगलातून जायचं बोललं ना तर कोळ्यांची घरटी येतात तोंडावरती. तर आपण आता आलोय तिसरा डबा काढायला. तर तिसऱ्या डब्यात बघूया खेकडे कितीशे भेटतायत. बबलू गेलाय तिसरा डबा काढायला.
आहेत मोठे आहेत त्याचे.
मोठे आहे
लहानच आहे.
हो, आहेत लहान आहेत. 1 2 3 4 5 6 6 आहे त्याच्यामध्ये पण. ओके, 3 डबे काढून झाले. चौथ्या डब्याकडे आलेला आहे.
मोठे
हा आर्यन बोलतो मोठे आहेत.
बोल बोल.
हा अरे
नाही खोललं बघ. मोठं मजबूत भेटले.
हा आई शपथ, मोठाच आहे खतरनाक.
हा बघ.
अजून त्याच्या खालती पण आहे. हा बघा खेकडेच खेकडे आहे. ह्याच्यात जरा बऱ्यापैकी लागल्या, 5 आहेत पण मोठे आहेत जरा. आता बघा जरा जरा उजडायला लागलाय. आर्यन एक डबा घेऊन आहे. आता आपण आलोय 5वा डबा काढायला. बबलू गेलाय डबा काढायला. बघूया याच्यामध्ये किती भेटतायत.
ह्याच्यामध्ये आहे एक मोठी, बाकी छोटे आहेत. ठीक आहे, मासे बरे चालले त्याच्यात. <laughs>
काय झालं?
ओके, तर आपण आता सहावा डबा काढायला आलोय. सहाव्या डब्यामध्ये बघूया. हा काय?
ह्याच्यात पण एक मोठी आहे.
हा, ह्या पर्यामध्ये जरा मोठेच लागल्या साईज आहेत, दोन मोठे आहेत, बरे आहेत जरा साईज बरी आहे. चला, आजचा शेवटचा डबा आपण इथे लावला होता. जरा मोठं पाणी होतं ह्याच्यात, बघूया आता किती खेकडे लागले. भाव्या गेलाय डबा काढायला, आवाज तर येतोय. मासे पण गेलेत तेवढे.
काय हो हो नाही, केवढ्या बघ, खालच्या डब्यात भेटल्या तेवढ्याच आहेत.
आहे काय? हा? मोठी आहे. हा, पण ह्याच्यामध्ये मोठी साईज आहे एकदम, सर्वात बिग साईज ह्याच्यामध्ये भेटले.
हे बघ, हे बघ.
हे बघा, आता दिसते बघा क्लिअर. मोठे आहेत आणि बरेच आहेत त्याच्यामध्ये, मासे पण आहेत तेवढे.
मासं
चला आपण घरी जाऊन बघूया कितीशे खेकडे भेटलेत.
ते हे हे कुठं टाकायचं ते?
सातवा डबा काढलेला, बऱ्यापैकी लागले.
हे
आणि रात्री आम्ही आलो नाही कारण पाऊस भरपूर जोरातच पाऊस आला. मग पोरं बोलली की आज नाही जायचं, मग सकाळीच एकदाच काढू डबे काय आहेत ते. कारण जर का काल जरी आम्ही आलो असतो ना रात्री रात्री इकडे फिरून पऱ्याला पण खेकडे भेटली असती आणि डब्यामध्ये जेवढे अडकलेत ते पण रात्री घेऊन गेलो असतो आणि नंतर मग रात्रभर ह्या डब्यामध्ये अजून खेकडे गेले असते. तर ठीक आहेत, बऱ्यापैकी खेकडे भेटलेत. तर आता घरी जाऊया फटाफट आणि खेकडे बघूया किती भेटलेत ते. प्रितेश आणि प्रवीण नाही आला, बाकी सगळे उठले बरोबर टायमिंगवरती. 5चा टायमिंग ठेवलेला होता पण काळोख भरपूर होता, मग 6 वाजता आलो आम्ही. आता खेकडे घेऊन घरी आलो आणि पहिले बरणीतले खेकडे खाली केलेले, सगळ्या बरणीतले एकाच बादलीमध्ये ओतलेले आणि त्यानंतर मग खेकडे सेपरेट केलेले, कारण मोठे खेकडे आहेत ना ते लहान खेकड्यांना मारतात. डबे लावून खेकडे पकडण्याची पद्धत एकदम सोपी आहे, त्याला जास्त मेहनत लागत नाही. रात्रीचे पर्याला खेकडे पकडायला खूप मेहनत लागते, आपल्याला खेकड्यांना शोधावं लागतं आणि जर का तुम्ही डब्बा लावलात ना तर खेकडा तो डब्बा शोधत येतो. तरी आपल्याला खेकडे खूप कमी मिळाले, यापेक्षा जास्त खेकडे मिळतात. आणि आता जे खेकडे मिळतात ना ते एकदम भरलेले असतात आणि खायला इतके छान लागतात, त्याची चव खूप छान लागते. 4-5 दिवस तरी खेकडे आहेत ना आरामात राहतात. जर का तुम्हाला कुठे मुंबईला किंवा दुसरीकडे कुठे घेऊन जायचे असतील तर घेऊन पण आपण जाऊ शकतो. स्टीलच्या डब्यामध्ये नेलेत ना तर एकही खेकडा मरत नाही. तर आजचा पूर्ण एकंदरीत व्हिडिओ, खेकड्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका.